आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कत्तलीसाठी घेऊन जाणारे गोवंश वाहन मूर्तिजापूर पोलिसांनी पकडले. अकोला मूर्तिजापूर तालुक्यातील एका गावातून कत्तलीसाठी गोवंश घेऊन जाणारे वाहन मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस यांच्या रात्रगस्तीमध्ये दिसून येताच त्याची चौकशी करून वाहन ताब्यात घेतले. त्यामध्ये बैल मालवाहू वाहनातून घेऊन जात असल्याची खबर पोलिसांना मिळाली. मूर्तिजापूर दर्यापूर रस्त्यावरील दुर्गवाडा फाट्यावर बावीस सप्टेंबरच्या पहाटे चार वाजताच्या सुमारास भातकुलीकडून जाणाऱ्या रस्त्यानं कत्तलीसाठी अवैधरित्या एका मालवाहतूक वाहनातून बैल वाहून घेऊन जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित खेडकर यांना मिळाली. वाहनात एकूण सात बैल अतिशय दाटीवाटीने व आखूड दोरखंडाने निर्दयपणे बांधलेले दिसून आले. सदर वाहन चालक हा त्याचा वाहन क्रमांक अवैधरित्या जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याचं निष्पन्न होत असल्याने कारवाई करता पंच यांना माहिती देऊन बोलवण्यात आले. नमूद सात बैल अन्न निवारा उपचार व सुरक्षेच्या दृष्टीनं संत पुंडलिक बाबा गोरक्षण संस्था मूर्तिजापूर इथं दाखल करण्यात आले. वाहन चालक आरोपी विरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता कलम पाच एक दोन पाच ब नऊ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर सुधारणा अधिनियम दोन हजार पंधरासह कलम अकरा प्राण्यांना निर्दयपणे वागविण्यास प्रतिबंध करणारा अधिनियम एकोणीसशे साठसह कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक पंच्याऐंशी I P S upper police अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर कुट्टे, ठाणेदार पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखडे, पोलीस उपनिरीक्षक रणजित खोडकर, पोलीस कॉन्स्टेबल गजानन सयाम, रितेश मद्दी व चालक पोलीस कॉन्स्टेबल इरफान यांनी केली.